थोड़ी ही देर में हमारी ट्रेन कराड स्टेशन पर मौजूद हो रही है. वंदे भारत ट्रेन थोड़ी ही देर में कराड स्टेशन पर मौजूद.
भारत माता की जय! वंदे वंदे जय भवानी, जय भवानी, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जिल्ह्याच्या दृष्टीनं आज अतिशय आनंदाची गोष्ट, सातारा आणि कराड स्टेशनवरून आज वंदे भारत, जे आपल्या भारताच्या जनतेच्या स्वप्नातली जी रेल्वे आहे, ती वंदे भारत रेल्वे आजपासून कराड आणि सातारा या सातारा जिल्ह्यातल्या दोन बस स्थानकावर थांबणार आहे. हुबळी, कोल्हापूर ते पुणे असा प्रवास या ठिकाणी या वंदे भारतचा सुरू होणार आहे. नरेंद्र मोदी साहेबांच्या नजरेतला, नरेंद्र मोदी साहेबांच्या व्हिजनमधला 2047चा भारत असा कसा असावा याची चुणूक या ठिकाणी आज जिल्हावासियांना बघायला मिळते. मी मनापासून धन्यवाद देईन की असे मोठे प्रोजेक्ट केंद्र सरकारने हाती घेतले आणि ते प्रत्यक्ष मार्गी लावले. आज रेल्वेनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांची खूप दिवसाची मागणी या ठिकाणी मान्य झालेले आणि त्यांचा प्रवास अतिशय सुखकारक होणार आहे. सातारा जिल्ह्याच्या वतीनं मी नरेंद्र मोदी साहेब आणि भारतीय जनता पार्टी पुरस्कृत NDA सरकारला मनापासून धन्यवाद देईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.